नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक आनंदाची बातमी घेऊन तुमच्यासाठी आलोय. येणाऱ्या 6 जुलै रोजी होणाऱ्या CTET central teacher eligibility टेस्टसाठी आपण एक नवीन बॅच लॉन्च करत आहोत. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे आपण एक आपल्या अकॅडमीचं नवीन ॲप लॉन्च केलं आहे. त्या दृष्टीने आपण या बॅचवर एक चांगली धमाकेदार ऑफर आपण तुम्हाला सर्वांना देत आहोत. गेल्या कोविडच्या काळापासून आपली अकॅडमी महाराष्ट्रातील तमाम भावी विद्यार्थ्यांना, भावी शिक्षकांना मार्गदर्शन करत आहेत आणि मला आनंद होत आहे की या भरतीमध्ये सुद्धा आपले बरेच विद्यार्थी सिलेक्ट झालेत किंवा काही TET TET qualify झालेत, काही प्रायव्हेट ट्युशन किंवा कुठेतरी अजून प्रयत्नांमध्ये आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपल्या अकॅडमीचे बरेच भावी शिक्षक तुम्हाला जिल्हा परिषद, नगरपालिका, अनुदानित शाळांमध्ये तुम्हाला कुठेतरी जॉबला दिसतील. ही माझ्यासाठी सह तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट असेल. आपण एक नवीन ॲप लॉन्च केलंय, त्या दृष्टीने आपण या बॅचवर पहिल्या 50 प्रवेशांवर 50% जास्त ऑफर दिलेली आहे. अगदी माफक दरामध्ये आपण ही CTET ची लँग्वेज बॅच लॉन्च करत आहोत. यात तुम्हाला मराठी आणि हिंदी हे दोन लँग्वेजचे विषय असतील. CTET साठी इंग्रजी हा विषय मी बऱ्यापैकी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना निवडायला नाही लावला आहे, कारण तुम्हाला मराठी आणि हिंदी हे स्कोरिंग विषय आहेत. ही बॅच आपली 1 जून रोजी सुरू होईल आणि 7 जुलैपर्यंत ही आपली बॅच असेल. साधारण एक महिन्यापेक्षा जास्त काळ हा आपला ड्युरेशन असेल. सर्वांनी आपल्या अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा. ॲपची लिंक तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला मिळेल. त्यानंतर ॲप डाउनलोड करून घ्या. ॲपमध्ये जाऊन तुम्हाला कोर्स दिसेल. सर्वांनी कोर्स परचेस करा. पहिल्या 50 प्रवेशासाठी 50% जास्त ऑफर आहे आणि तात्काळ लवकरात लवकर आजच तुम्ही आपला कोर्स परचेस करू शकता आणि आपला CTETचा कोर्स चांगल्या प्रकारे येण्यासाठी आणि CTET pass होऊन.